लढाईमध्ये एक दहा पंधरा दिवस मला त्या लढाईमध्ये फिरण्याचा एक संधी मिळाली. नगरमधले आमचे साखर कामगारांचे पुढारी आपल्यापैकी काही लोकांना माहिती असेल, साथी किशोर पवार. आणि ती लढाई साखर कामगारांची लढाई केव्हा होते? तो साखर कामगार ऊसतोड कामगार गाव जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत त्यांची लढाई होते. गाव सोडून तो कारखान्यावरती चालायला लागला की मग त्यांची लढाई होत नाही. म्हणजे मग लढा कुठला? गाव सोडू नका, आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत गाव सोडता कामा नये. आणि त्यावेळेस मागण्या काय असायच्या? मजुरीमध्ये वाढ, कोयत्याची मजुरी, डोकी वाहतुकीची मजुरी, गाडी वाहतुकीची मजुरी, ट्रॅक्टर वाहतुकीची मजुरी. हे त्यावेळेसचे शब्द मला अजून आठवतात. आता काय त्याच्यात काही बदल झाला असेल मला माहित नाही, पण त्यावेळेसपासून आम्ही चर्चा करतोय की ऊसतोड कामगारांना याच महाराष्ट्रामध्ये पन्नास पंचावन्न वर्षापूर्वी या ऊसाची जिथं साखर होते आणि साखर झालेली पोत्यात भरली जाते आणि ते पोतं ट्रकमध्ये जो हमाल टाकतो त्याला माथाडी कामगार कायदा लागू आहे. माथाडी कामगार कायदा म्हणजे कुठला? त्याच्या त्या हमालाला एक पोतं जर ट्रकमध्ये टाकण्यासाठी एक रुपया मिळत असेल तर हा कायदा लागू झाल्यानंतर तीस टक्के लेवी त्याला मिळण्याचा कायद्याने अधिकार आहे. आणि त्या तीस तीस पैशामध्ये किंवा तीस टक्के लेवीमध्ये त्याला प्रॉव्हिडंट फंड हक्काचा मिळू शकतो, त्याला ग्रॅच्युइटी हक्काची मिळू शकते, त्याला वर्षाला बोनस हक्काचा मिळू शकतो, आजारी पडला तर औषध पाण्याचा खर्च मिळू शकतो, अपघात झाला तर त्याची व्यवस्था होते. कशामुळं? त्याला तो कायदा लागल्यामुळं. आणि तो कायदा या ऊसतोड कामगाराला सुद्धा लागला पाहिजे.
हे जे मंडळाची गोष्ट आली ना, माझ्या माहितीप्रमाणे जीवन राठोड दुरुस्ती करतील किंवा वेगळी काही माहिती असतील तर सांगतील. हे ज्यावेळेस मंडळ आलं त्यावेळेस माथाडी सारखाच ऊसतोड कामगारांना कायदा लागला पाहिजे ही मागणी पुढे आली आणि नंतर बदलली. बरोबर आहे? म्हणजे निर्णय झाला पण बदलली का? तर त्याला कारखानदाराने विरोध केला, हे लक्षात घ्या. आणि मग असा बदल झाल्यामुळं ऊसतोड कामगार आता आमच्या अंगावर येतील म्हणून काय केलं, त्यांच्या मुलांसाठी शाळा काढा, त्यांच्या औषध औषध उपचारासाठी दवाखाने काढा, त्यांच्यासाठी अमकं करा, त्यांच्यासाठी तमकं करा, म्हणजे ऊसतोड कामगारांसाठी वेगळं करा, वीटभट्टी कामगारांसाठी वेगळं करा, शेतमजुरांसाठी वेगळं करा. शाळा जर पाहिजे असेल, चांगलं शिक्षण जर पाहिजे असेल तर ते कुणाचं का पोरगा असेना, कुठल्याही जातीचं का असेना, कुठल्याही धर्माचं का असेना, त्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, ही मागणी असायला पाहिजे की नाही? पण तुमच्यामध्ये ऊसतोड कामगारांसाठी हे केलं, मग आमच्यासारखे कार्यकर्ते ऊसतोड कामगारामध्ये काम करणारे काय करणार? ऊसतोड काम.